जे लोक मृत्यूला घाबरतात ना, त्याच्या पाठीमागे मृत्यू सतत लागत असतो. जो मृत्यूला घाबरत नाही त्याच्याकडे मृत्यू ढुंकून सुद्धा बघत नाही. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी ना बोजा या जीवनाचा माझ्या, सुख दुःखाचा सुकाळ या जीवनात माझ्या. माझा अभंग आहे. सुख दुःखाचा सुकाळ या जीवनात माझ्या, येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी ना बोजा या जीवनाचा माझ्या. असं जगा स्थितप्रज्ञ, ते कसं जगायचं ते शिकवण्यासाठी मी आज आलो. म्हणजे संकट आलं तरी घाबरून जाणार नाहीत. संकट आलं आपण घाबरून गारटतो, घाबरतो, तेवढ्यापुरतंच थांबत नाही, नको त्या चुकीच्या पद्धतीचे मार्ग अवलंबतो आणि आणखीन आयुष्य.